या सिस्टीममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. धनकुबेर क्रेडिट्स याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा फक्त 250 रुपये भरून 360 रुपये किमतीची अमृत नोनीची बॉटल मिळते. म्हणजे आपल्याला इथेच 30% डिस्काउंटचा लाभ मिळतो. 30% डिस्काउंट आपल्याला इथंच मिळतो. ही MRP आहे, ही MRP आहे आणि ही सेलिंग प्राईस आहे. आता हे आपल्याला कस्टमरला 360 रुपयाची बॉटल कस्टमरला आपल्याला 250 रुपयाला द्यायची, म्हणजे 30% डिस्काउंटने द्यायची आहे. आणि ज्यावेळेला एखादा कस्टमर 250 रुपयाची अमृत नोनीची बॉटल खरेदी करतो, त्याचे रिझल्ट तर आपल्याला ट्रिमेंडन्स आहेत. अगदी ईच अँड एव्हरी आजारावर 120 आजारांवरती रिझल्ट त्याचे जबरदस्त आहेत. आणि त्यासोबतच 30% डिस्काउंट मिळते, त्यासोबतच आपल्याला इथं बिझनेस करण्याची संधी मिळते. म्हणजे 250 रुपयाची एक बॉटल खरेदी केल्यानंतर आपण या सिस्टीमचे डिस्ट्रीब्युटर बनतो. डिस्ट्रीब्युटर बनतो आणि डिस्ट्रीब्युटर बनल्यानंतर दुसरी गोष्ट अशी की ही बॉटल आपल्याला विक्रीसाठी आपल्याला परवानगी मिळते आणि आपण बिझनेस करायला पात्र होतो. आपण कोणत्याही सिस्टीममध्ये बिझनेस करायचं म्हटलं तर आपल्याला बरीच मोठी अमाऊंट लावावी लागते. इथं अमाऊंट लावावी लागत नाही असं म्हटलं तरी चालेल, कारण 360 रुपयाची बॉटल आपण 250 रुपयाला विकतो आणि एक बॉटल घेतल्यानंतर देखील आपण डिस्ट्रीब्युटर बनतो. आणि डिस्ट्रीब्युटर बनल्यानंतर अजून एक आपल्याला हे होतं की आपण डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करू शकतो, अपॉइंट करू शकतो डिस्ट्रीब्युटरला. डिस्ट्रीब्युटरला अपॉइंट करण्याची देखील आपल्याला परवानगी मिळते. आता हे डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करतो म्हणजे काय करतो, जसं एखाद्या कुटुंबामध्ये नवरा बायकोच्या माध्यमातून मूल जन्माला येतं, तशा पद्धतीनं हा डिस्ट्रीब्युटर तुमच्या माध्यमातून जन्माला येतो आणि या डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून आपल्याला इन्कम मिळतो. त्याचबरोबर आपण जेवढे डिस्ट्रीब्युटर नेमतोय त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला इन्कम मिळतो. तो कोणता इन्कम आहे, तर या आपण नेमलेल्या डिस्ट्रीब्युटरमार्फत आपल्याला पहिल्या लेवलला पहिल्या लेवलला आपल्याला 50 रुपये मिळतात पर डिस्ट्रीब्युटर. पहिल्या लेवलला मिळतात आपल्याला 50 रुपये पर डिस्ट्रीब्युटर. आपल्याला इथं कमीत कमी 3 डिस्ट्रीब्युटर नेमणं आवश्यक आहे. दुसऱ्या लेवलला आपल्याला मिळतात 40 रुपये, म्हणजे या डिस्ट्रीब्युटरने केलेल्या कामावरती आपल्याला 40 रुपये मिळतात आणि इथं या 3च्या माध्यमातून 9 लोक येतात. तिसऱ्या लेवलला आपल्याला 20 रुपये मिळतात. चौथ्या लेवलला 20 रुपये मिळतात. पाचव्या लेवलला इथं 20 रुपये मिळतात. सहाव्या लेवलला इथं 50 रुपये मिळतात. आता हे जर आपण बघितलं तर इथं 50, 40, 90 आणि 60, 150 आणि प्लस 50 म्हणजे 200 रुपये इथं कंप्लीट होतात. 200 रुपये कंप्लीट होतात आणि 50 रुपये प्रोडक्टचे, म्हणजे इथं 200 रुपये, इथं 200 रुपये कंप्लीट झाले आपले. इथं 200 रुपये कंप्लीट झाले आणि 50 रुपये आपण प्रोडक्टचे पकडूया, प्रोडक्ट कॉस्ट पकडूया, म्हणजे 250 रुपयेमध्ये 200 रुपये इथं वाटलेले आहेत. 200 रुपये आपण वाटलेले आहेत, म्हणजे कंपनीनं मॅक्झिमम या सिस्टीमनं मॅक्झिमम डिस्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ जेवढा पैसा आपल्या इकडे सिस्टीममध्ये येतोय तो सगळ्याच्या सगळा पैसा या सिस्टीममध्ये वाटला जातोय. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे, सगळ्यात मोठा बेनिफिट आहे याच्यामधला. आता याच्या पुढे सातव्या लेवलला इथं संपलेलं नाही आहे, म्हणजे इथं <clears throat> 50 हे 200 रुपये वाटल्यानंतर इथं संपलेलं नाही आहे. सातव्या लेवलला परत 100 रुपये आपल्याला डिस्ट्रीब्यूट केले जातात. आठव्या लेवलला 150 रुपये डिस्ट्रीब्यूट केले जातात. नवव्या लेवलला 400 रुपये डिस्ट्रीब्यूट केले जातात. दहाव्या लेवलला 800 रुपये डिस्ट्रीब्यूट केले जातात. 11व्या लेवलला 1600 रुपये डिस्ट्रीब्यूट केले जातात. 12व्या लेवलला 500 रुपये डिस्ट्रीब्यूट केले जातात आणि 13व्या लेवलला 250 रुपये डिस्ट्रीब्यूट केले जातात. अशा पद्धतीनं ह्या लेवल इन्कम आपल्याला मिळत जातो. सर्व 13 लेवलपर्यंतचा लेवल इन्कम मिळत जातो. ह्याचे लेवल किती आहेत? 13 लेवलमध्ये आपला हा प्लॅन, डिस्ट्रीब्युशन प्लॅन चालू असतो. हा आपल्याला वर्किंग इन्कम आपल्याला मिळत असतोय. आता याचबरोबर आपले तीन कंप्लीट झाल्याशिवाय आपल्याला हे तीन, हा क्रायटेरिया आपला 3चा क्रायटेरिया आपण कंप्लीट केला, पहिल्या लेवलला डायरेक्टला 3 कंप्लीट केले की आपल्याला विड्रॉल किंवा पेआउटसाठी आपण इलिजिबल होतो.
इलिजिबल होतो, तोपर्यंत आपण इलिजिबल होत नाही. आता याच्यानंतर आपण नेक्स्ट बघूया. हा इन्कम सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आता आपण नेक्स्ट बघूया. याच्यानंतर आपल्याला काय अजून काय या सिस्टीममध्ये आहे. खूप जबरदस्त सिस्टीम आहे ही. आपण जेवढं काम करणार आहे तेवढा आपला खूप मोठा बेनिफिट याच्यामध्ये मिळत जाणार आहे आपल्याला. दुसरा इन्कम आहे आपल्याला, आपण तीन डायरेक्ट केल्यानंतर 3 डायरेक्ट कंप्लीट झाले की आपल्याला टास्क इन्कम चालू होतो. आता हा टास्क इन्कम काय आहे, तर आपल्याला टास्क इन्कम म्हणजे रोज आपल्याला एक आपल्या सिस्टीमचा एक व्हिडिओ पाहायचा आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला रोज इन्कम मिळणार आहे. हा इन्कम आपल्याला पर मंथ 500 रुपये आपल्याला मिळतात. या इन्कमच्या माध्यमातून 500 रुपये मिळतात. ते कसे मिळतात? आपण पहिल्या दिवशी आपण इलिजिबल झाल्यानंतर आपले 3 डायरेक्ट कंप्लीट झाल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला 1 रुपया मिळतो. पहिल्या दिवशी 1 रुपया मिळतो, दुसऱ्या दिवशी 2 रुपये मिळतात, तिसऱ्या दिवशी 3 रुपये मिळतात, चौथ्या दिवशी 4 रुपये मिळतात, पाचव्या दिवशी 5 रुपये मिळतात, सहाव्या दिवशी 6 रुपये मिळतात, सातव्या दिवशी 7 रुपये मिळतात, आठव्या दिवशी 8 रुपये मिळतात, नवव्या दिवशी 9 रुपये मिळतात, दहाव्या दिवशी 10 रुपये मिळतात आणि इथं बोनस प्लस बोनस 5 रुपये मिळतो, प्लस बोनस 5 रुपये मिळतो. इथं संपलेलं नाही आहे, पुढं चालूच आहे. इथं 11व्या दिवशी 11 रुपये मिळतात, 12व्या दिवशी 12 रुपये मिळतात, 13व्या दिवशी 13 रुपये मिळतात, 14व्या दिवशी 14 रुपये मिळतात, 15व्या दिवशी 15 रुपये मिळतात, 16व्या दिवशी 16 रुपये मिळतात, 17व्या दिवशी 17 रुपये मिळतात, 18व्या दिवशी 18 रुपये मिळतात, 19व्या दिवशी 19 रुपये मिळतात, 20व्या दिवशी 20 रुपये मिळतात आणि प्लस 10 रुपये बोनस मिळतो. इथं संपलेलं नाही आहे, पूर्ण महिनाभर आपल्याला हा इन्कम मिळत असतोय. 21व्या दिवशी 21 रुपये मिळतात, 22व्या दिवशी 22 रुपये मिळतात, 23व्या दिवशी 23 रुपये मिळतात, 24व्या दिवशी 24 रुपये मिळतात, 25व्या दिवशी 25 रुपये मिळतात, 26व्या दिवशी 26 रुपये मिळतात, 27व्या दिवशी 27 रुपये मिळतात, 28व्या दिवशी 28 रुपये मिळतात, 29व्या दिवशी 29 रुपये मिळतात, 30व्या दिवशी 30 रुपये मिळतात आणि प्लस बोनस 20 रुपये मिळतो.
आणि या सगळ्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर बरोबर 500 रुपये आपल्याला प्रत्येक 30 दिवसाला मिळत असतात. प्रत्येक 30 दिवसाला आपल्याला 500 रुपये मिळत असतात. आता ह्या पहिला जो <clears throat> विड्रॉलची जी कंडिशन होती, पहिल्याला आपल्याला इन्कम घेण्यासाठी पेआउटला कंडिशन काय होती, विड्रॉलची 3 डायरेक्ट करणं कंपल्सरी आहे. तसा हा इन्कम मिळायला सुद्धा 3 डायरेक्ट करणं कंपल्सरी आहे. आता याच्यासोबत अजून एक याला कंडिशन आहे. अजून एक याला कंडिशन कोणती आहे, तर हे 30 दिवसामध्ये, ह्या संपूर्ण 30 दिवसामध्ये, 29-30 दिवसामध्ये आपण जो प्रमोशनल बोनस आहे, हा जो प्रमोशनल बोनस आहे, लेवल बोनस आहे, प्रमोशनल लेवल बोनस आपण म्हणूया, लेवल इन्कम म्हणूया, हा इन्कम प्रत्येक 30 दिवसाला कमीत कमी 250 मिळणं आवश्यक आहे. जर मिळालेला नसेल तर हा इन्कम पुढच्या 28 दिवसासाठी बंद होणार आहे. हा इन्कम पुढच्या 28 दिवसासाठी बंद होणार आहे आणि या 250 रुपये आपल्या प्रमोशनल बोनसमधून कट होणार आहेत दर 28 दिवसाला. प्रत्येक 28 दिवसाला प्रमोशनल बोनस हे मधून हे 250 रुपये कट होणार आहेत आणि त्या बदल्यात आपल्याला अमृत नोनीची बोटल मिळणार आहे. नुसते कट होणार आहेत म्हणजे अशातला काही भाग नाही की नुसते कट होणार आहेत, त्याच्यातून आपल्याला अमृत नोनीची अजून एक बोटल मिळणार आहे. इथपर्यंत लक्षात आला असेल असं आपण गृहीत धरूया. आज एवढंच नाही तर अजून याच्यामध्ये एक इन्कम बाकी आहे, तो म्हणजे कोणता, तर daily promotional bonus. Daily promotional bonus काय आहे? आता याच्यामध्ये टास्क इन्कम आणि डेली प्रमोशनल इन्कम हे आपल्याला बोनस म्हणून मिळत आहे आणि हे जनरेट कुठून होतात, तर आपल्या बिझनेसमधून जनरेट होतात, आपल्या कामातून जनरेट होतात. त्यामुळं टास्क इन्कम जनरेट होण्यासाठी दर महिन्याला 250 रुपये आपल्याला मिळण्यासाठी त्या 250 रुपयेवरती आपल्याला 500 रुपये टास्क इन्कम मिळतो. ते 500 रुपये मिळण्यासाठी मुळात कंपनीकडे तसा बिझनेस व्हायला पाहिजे, सिस्टीममध्ये तसा बिझनेस व्हायला पाहिजे. त्यामुळे ही कंडिशन आहे की कमीत कमी 250 रुपये येणाऱ्या 28 दिवसामध्ये त्यांनी इन्कम घेतला पाहिजे, ही कंडिशन आहे. आता त्याच्यानंतर आपला अजून एक इन्कम आहे, तिसरा इन्कम, तो आहे daily promotional bonus.
Daily promotional bonus. आता हा इन्कम घेण्यासाठी आपल्याला आपले पहिले डायरेक्ट एक कंडिशन कोणती आहे की पहिले डायरेक्ट 3 कंप्लीट पाहिजे. 3 कंप्लीट पाहिजेत. त्याला दुसरी कंडिशन काय आहे, म्हणजे ही कंडिशन आपल्याला सिस्टीममध्ये इन्कम घ्यायचा असेल तर 3 डायरेक्ट पाहिजेत, ही कंडिशन ही सगळ्यालाच अप्लाय आहे. आता त्याच्यामध्ये डेली प्रमोशनल बोनस घेण्यासाठी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपलं काम जनरेट झालं पाहिजे, खालून काम आलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला हा इन्कम देता येत नाही. आता हा इन्कम मिळण्यासाठी आपल्याला दुसरी गोष्ट काय आहे की पहिले 3 डायरेक्ट पाहिजेत, दुसऱ्या लेवलला 9 पाहिजेत, दुसऱ्या लेवलला 9 पाहिजेत. तिसरी काय आहे की तिसऱ्या लेवलला 27 पूर्ण पाहिजेत. त्यानंतर हा इन्कम काय होणार आहे, इथं स्टार्ट होणार आहे. आता हा स्टार्ट होणार आहे इन्कम, हा इन्कम कुठला मिळणार आहे, या तीनचे किती मिळणार आहेत, 1 रुपयाप्रमाणे 3 रुपये मिळणार आहेत. त्या 9चे 1.5 रुपयाप्रमाणे 13.5 रुपये मिळणार आहेत आणि ह्या 27चे 2 रुपयेप्रमाणे 54 रुपये मिळणार आहेत. म्हणजे कमीत कमी 70 रुपये इन्कम आपला चालू होतो, 70 रुपये इन्कम चालू होतो. आता याच्यामध्ये आपल्याला प्रश्न आहे दुसरा की इथं 3, 9, 27 होताना चौथ्या लेवलला काहीतरी रजिस्ट्रेशन झालेले असणार आहे, काहीतरी काम झालेलं असणार आहे, पाचव्या लेवलला काम झालेलं असणार आहे, 13 लेवलपर्यंत काही ना काहीतरी काम झालेलं असणार आहे. मग हा इन्कम मिळणार का, तर हा इन्कम मिळत नाही. हा इन्कम आता 3 लेवल आपल्या ओपन झाल्या, ह्या 3 लेवल ओपन झाल्या. आता त्याच्यानंतर चौथी लेवल ओपन होण्यासाठी, पाचवी लेवल ओपन होण्यासाठी किंवा 13 लेवल ओपन होण्यासाठी आपल्याला त्या चौथ्या लेवलला किती लोक पाहिजेत, 81.
81.
आता ही 81 लोक कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला 13 लेवल ओपन होतात, ओपन होणार आहेत. हा इतका म्हणजे एक पहिला इन्कम आपला लेवल बोनस आहे, लेवल इन्कम आहे, जो कमिशन सिस्टीममध्ये आहे, जो 13 लेवलमध्ये आपल्याला मिळणार आहे. दुसरा इन्कम आहे तो टास्क इन्कम आहे आणि तिसरा इन्कम आहे तो
Promotional bonus.
Daily promotional bonus, daily promotional bonus आहे. आता पहिल्या इन्कममध्ये जो बोनस मिळणार आहे तो, आता पहिल्या इन्कममध्ये जो बोनस मिळणार आहे त्याच्यामध्ये एक कंडिशन आपली अजून अशी आहे, एक कंडिशन अजून आपली अशी आहे की आपल्याला 13 लेवलचा इन्कम मिळतोय, 13 लेवलचा इन्कम मिळतोय, त्याच्यामध्ये पहिल्या 5 लेवलचा पहिल्या 5 लेवलचा इन्कम आपल्याला इमिडिएट, आपल्याला ज्या वेळेला आपण काम केलं, काम केल्या केल्या आपल्या प्रमोशनल बोनसमध्ये आपल्या अकाउंटला ॲड होतो. 5 लेवलचा इन्कम इमिडिएट आहे, इमिडिएट मिळतो. आता त्याच्यानंतर 6 लेवलपासून 6 लेवल ते 13 लेवलचा इन्कम मिळण्यासाठी इथं सहाव्या लेवलला जो डिस्ट्रीब्युटर काम करायला अपॉइंट झालेला आहे त्या डिस्ट्रीब्युटरचे सहाव्या लेवलला जो डिस्ट्रीब्युटर अपॉइंट झालेला आहे त्या डिस्ट्रीब्युटरच्या खाली त्या डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून कमीत कमी 9 ते 13 लोक होणं गरजेचं आहे. लेवलनुसार कमी जास्त असेल, लेवलनुसार कमी जास्त असेल. सहाव्या लेवलचा इन्कम मिळण्यासाठी आपल्याला त्या सहाव्या लेवलला जो आपल्याला डिस्ट्रीब्युटर आपल्या लाईनमध्ये दिसतोय, आपल्या सिस्टीममध्ये दिसतोय, त्याचा इन्कम सहाव्या लेवलचा इन्कम येण्यासाठी आपल्याला 9 ते 13 त्याच्या खाली आपल्याला माणसं होणं गरजेचं आहे. त्याच्या पुढं सातव्या लेवलला याच पद्धतीनं प्लस होईल, 13 प्लस 13 होईल, हे कमी जास्त असू शकतं. म्हणजे थोडक्यात सहाव्या लेवलपासून पुढे हा प्रोग्रेसिव्ह इन्कम मिळणार आहे, म्हणजे तो इमिडिएट आपल्या वॉलेटला येत नाही. तिथून पुढचा इन्कम प्रोग्रेसिव्ह येतो, इमिडिएट आपल्या वॉलेटला येत नाही. हा तर लेवल इन्कममधला हा एक पार्ट आपला मगाशी सांगायचा राहून गेला होता. दुसरा टास्क इन्कममध्ये, टास्क इन्कम तर आपण दोन्ही पार्ट मी सांगितले की बाबा <clears throat> 3 direct होणं कंपल्सरी आहे आणि येणाऱ्या 28 दिवसामध्ये 3 डायरेक्ट कंप्लीट झाल्यानंतर आपला टास्क चालू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी टास्क पूर्ण केल्यानंतर, टास्क केल्यानंतर किंवा ज्या दिवशी पूर्ण 3 झाले त्या दिवसापासून 28 दिवसामध्ये कमीत कमी 250 रुपये आपल्याला कशातून आले पाहिजेत?
टास्कमधून,
बोनस, प्रमोशनल बोनसमधून आले पाहिजेत, म्हणजे आपल्या कामातून आले पाहिजेत. हे 500 रुपये आलेत, ह्या 500 रुपयेवरून ते त्यातून कट होणार नाहीत. 250 रुपये जे कट होणार आहेत ते त्यातून कट होणार नाहीत, तर ह्यातून कट झाले पाहिजेत. आता दुसरं डेली प्रमोशनल बोनसचं ते देखील मला वाटतं मी सगळं क्लिअर केलेलं आहे. या पद्धतीनं आपण जर आता सगळ्यात महत्त्वाचं आपला मुद्दा जो आहे, आत्ता जो आपण जो व्हिडिओ पाहिला आजच्या मीटिंगचा, त्या व्हिडिओमध्ये मेन काय सांगितलेलं आहे, मुख्य मुद्दा काय सांगितलेला आहे?
6 महिन्यात करोड.
6 महिन्यामध्ये आपल्याला करोडपती व्हायचं आहे, कोट्याधीश व्हायचं आहे.
करोड.
6 महिन्यामध्ये कोट्याधीश आपल्याला व्हायचं आहे आणि ते कोट्याधीश होण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल ते आपण थोडक्यात बघूया.
6 महिन्यामध्ये कोट्याधीश होण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल? आपल्याला डायरेक्ट करणं किती कंपल्सरी आहे?
3.
3 डायरेक्ट करणं कंपल्सरी आहे. आता हे 3 डायरेक्ट केल्यानंतर मुळात काय होतं की हे 3 जण काम करतील नाही करतील आपल्याला काही माहिती नाही. कोण काम करेल कोण नाही काम करणार माहिती नाही. कारण आत्ता जेवढ्या जेवढ्या सिस्टीम आहेत मार्केटमध्ये तेवढ्या तेवढ्या सिस्टीम अशा आहेत की अगदी 100 रुपयापासून सिस्टीम आहेत, 200 रुपयापासून सिस्टीम आहेत, आपली 250 रुपयांची आहे, 300 आहेत, 500 आहेत, 600 आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कितीतरी सिस्टीम आहेत. अगदी 25,000पर्यंतचे आयडिया आहेत, 50,000पर्यंतचे देखील आयडिया आहेत, 1.5 लाखापर्यंतचे देखील आयडिया आहेत. आता इथं आपल्याला जर आपण जर विचार केला तर 1 कोटी रुपयाचा बिझनेस होण्यासाठी, 1 कोटी रुपयाचा बिझनेस होण्यासाठी, बिझनेस म्हणतोय आपण, इन्कम नाही, बिझनेस होण्यासाठी आपल्याला किती ID पाहिजे त्याला किती आपल्याला ID लागतील?
भागिले 250 केलं.
25 1 100 म्हणजे
2,500 असतील, 2,500.
बघा किती होतात. आता आपल्याला 3 डायरेक्ट करणं कंपल्सरी आहे आणि जास्तीत जास्त किती डायरेक्ट आपण करू शकतो तर आपण कितीही करू शकतो, अनलिमिटेड करू शकतो.
अनलिमिटेड.
म्हणजे इथं आपण 500 डायरेक्ट केले तरी आपल्याला बंधन नाही, 1000 डायरेक्ट केले तरी बंधन नाही, आपण कितीही डायरेक्ट करू शकतो, कितीही डायरेक्ट करू शकतो, 500 करू शकतो, 1000 करू शकतो, 1500 करू शकतो, 2000 देखील डायरेक्ट आपण करू शकतो. जर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला जर 3 डायरेक्ट केले तर 3 डायरेक्टचे 13 लेवलच्या माध्यमातून, 3 डायरेक्टचे 13 लेवलच्या माध्यमातून आपल्याला इन्कम किती जनरेट होतोय, किती जनरेट होतोय 3 डायरेक्टच्या माध्यमातून? 100 CR, 100 कोटी रुपये जनरेट होत आहेत. म्हणजे एका डायरेक्टच्या माध्यमातून आपल्याला किती जनरेट होत आहेत? 33 CR, 33 कोटी जनरेट होतात. हे काढलं का नाही?
बरोबर करते.
40,000.
40,000, 40,000 ID आपल्या पूर्ण टीममध्ये कंप्लीट झाल्यानंतर आपला बिझनेस कितीचा होणार आहे?
हां, 1 कोटीचा बिझनेस.
1 कोटीचा बिझनेस होणार आहे. आता 40,000 ID होण्यासाठी पहिल्या लेवलला याच्या 40,000 भागिले 3 करा, 40,000 भागिले 3 करा,
13,333.
13,000
333.
13,300 पकडू आपण, ठीक आहे. आता 13,300 भागिले 3 करा.
4,433.
4,400
33.
35. 4,435 भागिले 3 करा.
1,478.
1,478 भागिले 3 करा.
78. 3 492.
400
92.
आपण कुठं आलो? 1 कोटी रुपये जर कमवायचे असतील तर आपल्याला कमीत कमी 500 डायरेक्ट जर आपण केले, आणि ही 500 डायरेक्ट करायला आपल्याला 250 रुपयाचं आयडी आहे, 360 रुपयाचं प्रोडक्ट आहे, आपल्याला 250 रुपये आपण 30% डिस्काउंटनी आपण डिस्ट्रीब्यूट करतोय. म्हणजे 500 डायरेक्ट करायला आपल्याला जर आपण मनापासून केलं तर 1 ते 1.5 महिन्यामध्ये 100% हे सहज शक्य आहे. डायरेक्ट 500 कंप्लीट करायचे. खाली कोण किती काम करतंय, कमी काम करतंय, जास्त काम करतंय याच्याकडे लक्ष न देता हे 500 डायरेक्ट कसे आपले कंप्लीट होतील, 500 डायरेक्ट कसे कंप्लीट होतील, त्या 500 जणांचा ग्रुप आपल्याकडे व्हॉट्सअपचा असणार आहे. त्या 500 जणांना रोज आपला इन्कम, त्याला रोज जर आपण त्याचा स्क्रीनशॉट पाठवला तर तो देखील ॲक्टिवेट होणार आहे, त्याचे देखील चालू होणार आहेत. म्हणजे या माध्यमातून या पद्धतीने जर आपण ही आपली पहिली लेवल असणार आहे, ही दुसरी लेवल असणार आहे, ही तिसरी लेवल असणार आहे, ही चौथी लेवल असणार आहे. फक्त चार लेवलला जर एवढं काम झालं.